भारतीय सेनेनं पाकिस्तानमधील अतिरेक्यांचे नऊ तळ उद्ध्वस्त करून ऑपरेशन सिंदूर मोहीम यशस्वीरित्या पार पाडली आहे. भारतीय हवाई दलानं सहा मेच्या मध्यरात्री अतिरेक्यांच्या नऊ ठिकाणांवर यशस्वी स्ट्राईक करून पहलगाममधल्या दहशतवादी हल्ल्याचा बदला घेतला. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय सेनेनं पाकिस्तानच्या अतिरेकी अड्ड्यांचं हेडक्वार्टर्स उद्ध्वस्त केलं. आज सात मे दोन हजार पंचवीस रोजी कणकवलीत भाजपा युवा मोर्चा वतीनं फटाके फोडत, बाईक रॅली काढत आनंदोत्सव साजरा केलाय. भारत माता की जय, वंदे मातरम, मोदी साहेब आगे बढो अशा घोषणा देत यावेळी परिसर दणाणून सोडण्यात आला. यावेळी युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष संदीप मेस्त्री, शहराध्यक्ष अण्णा कोदे, सरचिटणीस संतोष पुजारे, भाजपा तालुका उपाध्यक्ष संदीप सावंत, युवा मोर्चा तालुकाध्यक्ष अण्णा खाडिये, समीर प्रभुगावकर, शिशिर परुळेकर, युवा मोर्चा शहराध्यक्ष सागर राणे, गणेश तळगावकर, विजय चिंदरकर, अनुप वारंग, पप्पू यादव, बाबू नारकर, सुभाष मालणकर, लवू परब, नितीन पटेल, सदा चव्हाण, मंदार मेस्त्री, अमजद शेख, भाई काणेकर आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
पाकिस्तान मोदी साहब, तुम आगे बढ़ो, आगे बढ़ो.
सबसे प्रबल शस्त्र रचित.
हिंदुस्तान जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद.